कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरीतल्या संगमेश्वरजवळ शास्त्री पुलावरची ताजी घटना आहे. फक्त पंधरा मिनिटं पाऊस पडला आणि पाणी साचलं आणि जास्त पाऊस पडला असता तर काय होईल? दोन दिवसांपूर्वी पडलेल्या अवकाळी पावसामुळे राष्ट्रीय महामार्गाची झालेली दुरावस्था एका जागरूक नागरिकाने स्वतःच्या मोबाईलवर केलेलं चित्रीकरण सोशल मीडियावर पोस्ट करताना दिलेली प्रतिक्रिया किती बोलकी आहे त्याची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे.
बघा ना, इंजिनिअरिंगची क्वालिटी बघा, हा खतरनाक भाई. धरण धरण साचले इथं आणि कुठं गटर आहे आता इथं जेसीबीने हा इकडे फोडणार आणि मग दुसरा आणि परत इथलं पाणी काढणार. बरं आत्ता काढतील हो. हे बघा, हा शाबास, काढा काढा तुम्ही काढा. ही खतरनाक इंजिनिअरिंग आहे आपल्या भारताची आणि कोकणाच्याच नशिबाला आली. हे बघा, इकडनं यांनी खोदलं आणि गटर काढलं, आता बांधलेलं परत तोडलं. ही आमच्या कोकणाची परिस्थिती आहे बाबांनो. ही रस्त्याची क्वालिटी आहे. बघा पाणी आलं बघा बाहेर. म्हणजे ह्याला काय नसेल का की ह्याला गटर सिस्टम काय असेल. आता नवीन रस्ता तो कसा उकरतोय बघा. आणि आता ह्या बाजूला पाणी सोडणार, मग हे पाणी मोठा पाऊस आला की किती साचणार, किती पाणी आहे बघितलं तुम्ही. हे बघा किती पाणी आहे. आणि भरावाचा पूल आहे हा. हे पाणी जर जिरलं आता, हे बघा उडवा बघा, शाबास. खतरनाक लोक आहेत आपल्या भारतात. बघा कसं पाण्याचे पाट वाहतात, कसा बांधला असेल रस्ता ह्यो. संगमेश्वर शास्त्री पुलावरचा आहे हा प्रसंग. आणि अर्धा तासही पाऊस लागला नसेल मला वाटतं. हळू पाऊस होता, कोकणासारखा पाऊस नव्हता. जर कोकणासारखा पाऊस असता तर मग मला वाटते की हे सगळं भरलं असतं पाण्याने.